नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, मी आज परत तुम्हाला एकदा भेटायला आलो आहे आणि प्रत्यक्ष असं झालं की मी खरं तर दिल्लीमध्ये जे RSS विरुद्ध पंतप्रधान मोदी यांच्यामध्ये जे घनघोर युद्ध सुरू आहे, राजकीय युद्ध सुरू आहे, त्या संदर्भातल्या व्हिडिओची मी तयारी करत होतो आणि नेमकंच काल असं झालं की भारताचे उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती अध्यक्ष जगदीप धनकर यांनी काल रात्री 9:45 उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला आणि सगळीकडे एक राजकीय वादळ उठलं. त्याच्यामागे त्यांच्या राजीनाम्यामुळे अनेक तर्क वितर्क, अनेकांचे विश्लेषण, अनेक अफवा दिल्लीच्या राजकीय मार्केटमध्ये फ्लोट होऊ लागल्या. त्याचे प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये पण आले आणि आता काय होणार, कसं होणार याबद्दल अनेकांची मतमतांतरं सातत्यानं येत होती. त्यामुळे हा ताजा विषय सोडून, हा माझा रिसर्च वर्क सोडून, माझ्या अगोदरच्या व्हिडिओची तयारी सोडून मला हा जयदीप धनकर यांचा राजीनामा आणि त्या संदर्भात होत असलेलं दिल्लीचं राजकारण ह्याचं कुठे लिंक मिळते काय हे मी आज दिवसभर बघत होतो. त्या संदर्भात मी उत्तरेमधल्या काही माझ्या हिंदी पत्रकार मित्र जे मला नेहमी इन्फॉर्मेशन देतात त्यांच्याशी बोललो. दिल्लीमध्ये असलेले माझे, दिल्लीत परमनंट स्थायिक असलेले माझे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी बोललो. कारण सगळ्या जे फॅक्ट्स मिळत होते त्याच्यामध्ये काही नक्की कॉन्क्रीट असं काय मिळत नव्हतं. त्यामुळे अनेक लोकांशी बोलून त्यातनं एखादा धागा मिळतो का असं बघत होतो. त्यामुळे आज जी मी तुमच्याशी ह्या राजीनाम्याबद्दल मी चर्चा करणार आहे त्याचं अवलोकन काही करणार नाही आहे मी, कारण का माझ्या डोक्यामध्ये एक अवलोकन कन्फर्म आहे, ते मी माझ्या थंबनेलमध्ये दिलंच आहे, तेच माझं अवलोकन आहे ह्या सर्व फॅक्ट्सचं. पण त्याच्या एरवी बोलताना कसं असतं की आपल्याला फॅक्ट्स माहिती असतात, त्यामुळे ते डेफिनेटली आता जे आज दिवसभर जे ऐकलं आहे ते अफवा आहेत, ते लोकांची मतमतांतर आहेत, जे राजकीय विश्लेषकांनी जे दिल्लीमधले हिंदी पत्रकार आहेत त्यांच्याकडनं जे काही त्याच्या बेसिसवर मी ती माहिती तुमच्याशी शेअर करणार आहे आणि माझं अनुमान आहे ते हे मी माझ्या थंबनेलमध्येच दिलेलं आहे. मित्रांनो, असं झालं की हे जे जयदीप उपराष्ट्रपती जे होते त्यांचा राजीनामा दिलेला एक औपचारिकरित्या स्वीकारला गेलेला आहे. आज आत्ताच्या क्षणाला ते उपराष्ट्रपती नाही आहेत. तर जयदीप धनकार हे दिल्लीतले सुप्रीम कोर्टातले एक राजस्थानमधून आलेले एक मोठे लॉयर होते आणि त्यांना राजकारणात इंटरेस्ट असल्यामुळे ते काय ओरिजिनल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे किंवा भारतीय जनता पक्षाचे कधीही मेंबर नव्हते. पण त्यांची मोदींशी असलेली मैत्री, अमित शहाशी असलेल्या संबंधामुळे त्यांना डायरेक्ट भाजपमध्ये प्रवेश देऊन त्यांना पश्चिम बंगालचं राज्यपालपद देण्यात आलं. त्या 5 वर्षाच्या त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी म्हणजे ममता बॅनर्जीला हैराण करून सोडलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे काळे टोपीवाले जे करत होते ना, तेच कार्य त्यांनी त्याहीपेक्षा काहीतरी बेहतर असं त्यांनी त्या ममता बॅनर्जीला सतवण्यासाठी सगळ्या क्लबत्या वापरल्या. अनवैधानिक जी कामं असतात ती पण त्यांनी तिथे केली. त्याचंच बक्षीस म्हणून त्यांना उपराष्ट्रपती पदाचं पद बहाल करण्यात आला. ते आल्यावर ते उपराष्ट्रपती पद त्यांना प्राप्त झाल्यावर त्यांच्या महत्त्वाकांक्षा फुलल्या आणि त्यांचा डोळा हा गेली अडीच तीन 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 साडेतीन वर्ष हा फक्त राष्ट्रपती होण्याकडेच होता. पण हे करत असताना त्यांची एक स्टाईल होती, ते म्हणजे ते स्वतःचं अस्तित्व जेव्हा संधी मिळेल तिथे दाखवायचा प्रयत्न करत होते. म्हणजे शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आला त्यावेळेला ते बोलले. आता जस्टिस वर्मांचा जो महाअभिलेख आता लोकसभेमध्ये चर्चेला येणार आहे त्याच्यावर त्यांची मतं स्वतंत्र होती. प्रत्यक्ष मोदी आणि शहाच्या स्टाईलमध्ये कसं आहे, तुम्हाला एखादं पद आम्ही दिलं तर तुम्ही ते पद बघायचं, आम्ही सांगतो ते तिथे करायचं काम. ते पद सांभाळत असताना तुम्ही स्वतःची आयडेंटिटी एस्टॅब्लिश करण्याचा किंवा दाखवण्याचा प्रयत्न अजिबात केलेला या दोघांनाही आवडत नाही. तिथे जे धनकार फसले, ते नेहमी त्यांच्या औपचारिक गेले कित्येक महिने ते नाराज होते आणि म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या नेत्याबद्दल ते काही खाजगीमध्ये काही चांगलं बोलत नव्हते. पण हा जो राजीनामा काल झाला तो राजीनामा अचानक होता, म्हणजे त्यांना धनकार यांना त्याची काही कल्पनाच नव्हती. काल म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू झाल्यानंतर त्यांनी दिवसभर सभापतीपद सांभाळलं. त्यांनी विरोधी पक्षाला थोडंसं, नेहमी विरोधी पक्षाला अजी पक्षपातीपणे त्यांनी त्यांची कारकीर्द गाजली, ती पक्षपाती, कमालीचा पक्षपातीपणा करून त्यांनी भारतीय जनता पक्षाचे इंटरेस्ट राज्यसभेमध्ये प्रोटेक्ट केले आणि विरोधी पक्षाला अजिबात काही त्यांनी त्यांची कधी पर्वा केली नाही. पण आजच्या सत्रामध्ये मात्र त्यांनी खडगेंना बोलायला दिलं. त्यांनी सांगितलं की सिंदूर ऑपरेशनबद्दल पण मी तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ देऊन चर्चा करणार आहे. त्यानंतर दुपारी 3-3:30ला काहीतरी मला वाटतं बिझनेस ॲडवायझरी कमिटीची मीटिंग होती, ज्यामध्ये ठरतं राज्यसभेचं कामकाज कसं काय ठरतं. त्या मीटिंगमध्ये भारतीय जनता पक्षातर्फे कोणीच आलं नाही. म्हणजे राज्यसभेचे नेते म्हणून नड्डा पण आले नाहीत आणि पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्टर रिजिजू आहेत ते पण आले नाहीत. ही एक इंडिकेशन होती, ती त्यांना कळली की त्यांना माहिती नाही. आणि संध्याकाळी ते 7 वाजता काहीतरी मला वाटतं काँग्रेसच्या काही नेत्यांना शी त्यांची चर्चा पण झाली होती आणि 9:45ला त्यांचा राजीनामा आला.
यानंतर अनेक बातम्या आल्या की त्यांचं मोदी आणि शहाशी कुठे बिनसलं, त्यांच्या राजीनाम्यामध्ये काय घडलं आहे, ते आता सत्यपाल मलिक जे माजी ह्याचे राज्यपाल होते जम्मू आणि काश्मीरचे, ते जसे एकदम विरोधात गेले भारतीय जनता पक्षाच्या आणि शहांच्या आणि मोदींच्या, त्याचप्रमाणे आता धनकार करणार का वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यांनी कारण दिलेले इतकं नकली आहे की प्रकृती असतं, ते जरी 74 वर्षाचे असले, त्यांना काहीतरी बेसिक प्रॉब्लेम असले, त्यांच्या पाठीच्या मणक्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, तरी पण ते काम करत होते. कळलं, काल पण संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्यांनी ऑफिशियल काम केलं. उद्या ते राजस्थानच्या दौऱ्यावर जाणार होते. त्यामुळे अनेक अफवा आल्या. मला वाटतं ना, हे सगळं मी ज्या काय बातम्या ऐकल्या, म्हणजे ऐकल्या, काही व्हिडिओज पण पाहिले मी, लोकांची चर्चा पण केली, मित्रांची, पत्रकार मित्रांशी. मला असं वाटतंय काय माहिती का, या सर्व प्रकरणामध्ये उपराष्ट्रपती धनकरांच्या राजीनाम्यामध्ये दोन माणसं आहेत, दोन माणसांमधलं द्वंद्व आहे आणि ती दोन्ही माणसं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि RSS chief, RSSचे मुख्य मोहनराव भागवत यांच्यामध्ये जे राजकीय धुमशान गेली वर्ष दीड वर्ष चालले आणि त्याची परिसीमा आता दिल्लीमध्ये सुरू आहे. त्याला काही जण मराठी विरुद्ध गुजरात लॉबी ह्याचं असं पण त्याचं वर्णन केलं जातं. आणि RSSनी एक गोष्ट ह्या सर्व याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि मोदी शाह आणि गुजरात लॉबीला स्पष्टपणे सांगितली आहे आणि त्याच्यावर ते RSSचे सगळे नेतेमंडळी नडून बसले. ते म्हणजे भारतीय जनता पक्षाचा होऊ घातलेला अध्यक्ष हा त्यांच्याच पसंतीचा असणार. दुसरी गोष्ट म्हणजे संजय जोशीलाचं पुनरागमन भारतीय जनता पक्षामध्ये ते थाटाने साजरा करणार, त्याला चांगल्या रीतीने एस्टॅब्लिश करणार. तिसरी गोष्ट म्हणजे याच पार्श्वभूमीवर आग्रामध्ये एका रोटरी क्लबच्या कार्यक्रमामध्ये संजय जोशींनी एक छानपैकी भाषण दिलं आणि आपण राजकारणात पुनरागमन करणार आहोत याची नांदी देखील त्यांनी केली. आणि तिथे त्या भाषणाच्या दरम्यान त्यांनी एक गाढवाची गोष्ट सगळ्यांना सांगितली आणि त्यानंतर सांगितलं की मर्द है वो जमाना बदल सकता है, असं वाक्य ते म्हणाले त्या भाषणाच्या दरम्यान. मर्द है वो जमाना बदल सकता है असं म्हणून याचा अर्थ मी असा काढतो की त्यांनी मोदींना सांगितलं की माझी एंट्री होते आणि मी आलो तर मी सगळं हे बदलून टाकेन, असा संदेशच त्यांनी, संदेश वजा इशारा त्यांनी मोदी आणि गुजरात लॉबीला दिला आहे. कळलं की नाही? तर ह्या सर्व बातम्यांच्या संदर्भात अशी पण आता बातमी येऊन ठळकली आता संध्याकाळी की याच्याबरोबर आणखीन काही दिवसामध्ये राष्ट्रपती मुर्मू देखील राजीनामा देणार आहेत आणि आणखीन काही लोकांच्या विकेट काढण्यात येणार आहेत, काहींची मंत्रिपदं जाणार आहेत, काही नवीन लोकांना संधी देण्यात येणार आहे, असं चाललं आहे. अशा पण काही बातम्या येत आहेत. त्याच्यामध्ये किती तथ्य आहे याची मला काही कल्पना नाही, पण मला एक गोष्ट सातत्यानं वाटते की जर राष्ट्रपती मुर्मूंना आता त्यांची अजून 2 वर्ष बाकी आहेत, ह्यांची पण 1.5 वर्ष बाकी होतं, तर लगेच काही इलेक्शन होणार नाही उपराष्ट्रपतींची किंवा ह्याचं. त्याच्यासाठी भारतीय जनता पक्षाला देखील उमेदवार शोधावं लागणार आहे. आणि मुर्मूंना राजीनामा देण्यामागचं कारण असं असू शकतं की RSS मुख्यतः मोदी त्यांना जर राजीनामा द्यावा लागलाच तर मात्र ते एक ऑनरेबल एक्झिट बघतायत, सन्मानाने बाहेर जाऊन एका ठिकाणी आपण स्थिर स्थावर व्हावं असा त्यांचा इरादा आहे. आणि त्यांच्यासाठी RSS मुर्मूंचा राजीनामा घेऊन तिथे मोदींना कदाचित स्थानापन्न करण्याचा त्यांचा इरादा असेल आणि मोदी त्याला ॲग्री झालेले असेल तर ती एक शक्यता वाटते की ते होऊ शकतं. कारण मोदींना एक गोष्ट, मोदी आणि गुजरात लॉबीला एक गोष्ट स्पष्टपणे दिसते त्यांचं भविष्य, ते म्हणजे मोदी सत्तेवर असेपर्यंत राफेल प्रकरणात काय घडलं, जस्टिस लोयाच्या मृत्यूचं कारण काय, जी नोटबंदी झाली त्याच्या वेळेला काय घडलं, भारत पाकिस्तानचं जे मध्यंतरी स्किर्मिश म्हणजे लुटुपुटूची लढाई जाऊन सिंदूरमध्ये करण्यात आली, त्याच्यामध्ये 5 ते 6 राफेल विमानं पाडली गेली पाकिस्तानतर्फे, हे सत्य बाहेर येणार नाही आहे. आणि त्यानंतर अडाणी आणि म्हणजे रिलायन्सच्या यांचे मुकेश अंबानी यांचे हितसंबंध, आर्थिक हितसंबंधांबद्दलचं एक स्पष्ट चित्र ही लॉबी, गुजरात लॉबी तिथे असल्यामुळे बाहेर गेल्याशिवाय काही येणार नाही आहे. आणि ते जर बाहेर आले तर या दोघांनाही माहीत आहे, म्हणजे मोदी आणि शहाना पण माहीत आहे की त्यांच्या काळ्या दगडावरची एक सफेद रेष अशी असेल की यांचे दिवस फार कठीण असणार आहेत भविष्यामध्ये, ते असू नयेत ह्या वयामध्ये, म्हणून मोदी हे स्वतःला ऑनरेबल एक्झिस्ट म्हणजे एक सेफ गेटवे बघतायत बाहेर जाण्यासाठी. ती एक शक्यता मला वाटते. कारण कसं आहे, आत्ता सत्तेच्या जोरावर मोदींनी RSSला किनारा दाखवला, दुर्लक्ष केलं, अपमान केले RSSच्या नेत्यांचे. पण शेवटी कसं आहे माहिती, एखादा किती जरी माणूस असला, एखादा मोठा स्ट्रॉंग लेबर लीडर असला तरी तो एखादा किंवा एखादा वर्कर असेल, त्याच्यावर अन्याय झाला असेल किंवा त्यांनी त्याचे मेरिटोरियस असेल, तो ज्या कंपनीमध्ये काम करतो त्या कंपनीशी लाँग टर्ममध्ये तो लढू शकत नाही, त्याच्याकडे ते रिसोर्सेस नसतात, कळलं की नाही. मग तो कोर्टात जाण्याचे, हायकोर्टात जाण्याचे, सुप्रीम कोर्टात जाणारे, हे सगळे जे मार्ग असतात तो सामान्य वर्कर ते करू शकत नाही, कारण तो ज्या कंपनीशी भांडत असतो त्याच्या त्या कंपनीकडे रिसोर्सेस असतात. तीच गोष्ट आहे. अरे मोदी हे संघ प्रचारक होते, त्यामुळे त्यांना RSSचं इन्स अँड आउट माहिती आहे, त्यांना ही कल्पना आहे की आपण हे जे करतोय, राजीनामा देण्याचं टाळतोय, आपण जी काही मनमानी गेल्या 11 वर्षात केली आहे ती जास्त काळ RSS सहन करणार नाही आणि आपण व्यक्तिशः RSS बरोबर दीर्घकाळ लढा देऊ शकत नाही. त्याऐवजी आता एका मर्यादेपर्यंत ती लढाई देऊन ऑनरेबली मानाने सन्मानाने आपण बाजूला व्हावं हा विचार मात्र त्यांच्याकडे. आणि होऊ लागणाऱ्या ज्या काही एन्क्वायऱ्या लागतील, आणखीन काय होईल, आपल्याला जे खराब दिवस असेल त्यापासून एक सेफ अंतर करून एखाद्या जागी स्थानापन्न पद घेऊन बसावं, असा एक विचार मोदींच्या मनात असू शकतो. आणि मला तो पटतोय. आता जे मी म्हटलं की मुर्मू या राष्ट्रपती मुर्मूंचा पण राजीनामा घेतला जाणार आहे, त्यावेळेला मला ती गोष्ट पटते. दुसरी मला गोष्ट काय ह्याच्यातनं वाटते की RSSनी पहिलं संघटनेमध्येच त्यांना यस त्यांचा रोल पाहिजे होता, त्यांचाच माणूस अध्यक्षपद भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदावर बसायला पाहिजे होतं, हे जसं सांगितलं होतं तसं आता RSS जास्त आक्रमक झाल्याचं या द्वंद्वामधनं दिसतंय की RSSला संघटनेमध्येच त्यांचा वरदहस्त पाहिजे असं नाही, तर त्यांना आता सरकारमध्ये पण शासनामध्ये पण त्यांचा वरदहस्त पाहिजे. यासाठी मोदींनंतर सगळ्या मंत्रिमंडळाची पुनर्रचना करून त्यांना नको आहेत त्या सर्व मंत्र्यांना घरी आणि नवीन होतकरू RSSची लॉयल असणाऱ्या लोकांना आतमध्ये एंट्री करण्याची प्लान RSSचा असू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संजय जोशींचं पुनरागमन. मी जसं म्हटलं ते रोटरी क्लबच्या ह्याच्यामध्ये म्हणाले की मर्द जमाना बदल सकता है. त्यांना माहिती आहे की RSSचा जो प्रचारक आणि त्यांनी जे काय गुजरातमध्ये प्रचंड RSSचं नेटवर्क तयार केलं होतं त्याची त्याच माणसाची RSSच्या विचारसरणीच्या माणसाचीच भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदावर त्यांना जरुरी आहे. आणि ते अध्यक्षपद येत्या काळामध्ये आजच्या घटना ही जी नांदी जी म्हणतोय मी की मोदी युगाच्या अस्ताची नांदी सुरुवात झाली आहे उपराष्ट्रपती पदावरनं जगदीप धनखड यांचा राजीनामा जे मोदी अस्ताची सुरुवात मला जी दिसते, अस्ताची सुरुवात दिसते, त्याचा शेवट हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणून संजय जोशींची निवड केली जाणार. आणि ही जर राजीनामा मुर्मूंचा वगैरे येण्याचा ह्या बातमीमध्ये जे काही सत्यता असेल, खरं असेल, ट्रूथ असेल, तर मात्र मोदींचं एक्झिट होऊन पंतप्रधान पदावरनं ते राष्ट्रपती म्हणून पुढील 2 वर्ष राहतील आणि त्यानंतरच्या काळामध्ये काय होईल हे आता कुठलाही पॉलिटिकल ॲनालिस्ट सांगू शकणार नाही, अशी दिल्लीमधली सध्याची परिस्थिती आहे. पण एक गोष्ट मात्र सुरू आहे, एक गोष्ट मात्र मी जसं म्हटलं थंबनेलमध्ये, this is certainly the end of the political career of Prime Minister Narendra Modi. Modi युगात जे 11 वर्ष आपण मोदी युग म्हणजे तसं म्हटलं तर गेली 25 वर्ष मोदी युग आहे, 11 ते 3 वेळा ते गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि पंतप्रधान म्हणून त्यांची तिसरी टर्ममधलं 1 वर्ष गेलेलं आहे. म्हणजे 11 वर्ष जे मोदी युग भारतात आपण सर्वसामान्य माणसांनी बघितली त्याच्या अस्ताची नांदी ही उपराष्ट्रपती धनगर यांच्या राजीनाम्याने झाली आहे असं मला ठामपणे वाटतंय. येणाऱ्या काळामध्ये दिल्लीत जे मी म्हटलं त्या याला अनेक रंग आहेत. मराठा विरुद्ध गुजराती लॉबीचं युद्ध आहे, कळलं की नाही? RSS विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे युद्ध आहे. कदाचित असंही म्हटलं जात होतं की बाबा RSS पण RSS यातनं बाहेर पडेल आणि भारतीय जनता पक्षाचा पूर्ण ठेका घेऊन मोदी आणि शाह पुढे जाण्याचा प्रयत्न करतील. पण मला वाटतं मोदी तेवढे मूर्ख नाही आहेत. मोदींना माहिती आहे, मी जे म्हटलं तुम्हाला युनियनचं उदाहरण दिलं, RSS सारख्या संघटनेशी ते लाँग टर्म युद्ध करू शकत नाहीत. कारण RSSची स्ट्रॅटेजी काय आहे, ते तलवार बाहेर काढून तुमच्यावर घोड्यावर बसून युद्ध करणार नाही, पण आपला जो प्रतिस्पर्धी आहे त्याला नवीन नवीन कुलप्त्या काढून नवीन नवीन डावपेच करून त्याला थकवायचं, कळलं की नाही? ही RSSची कायम स्ट्रॅटेजी राहिलेली आहे. आणि RSSला सत्ता सोडायची नाही आहे हे मोदींना माहिती आहे. त्याच गोष्टीचा फायदा घेऊन ते RSSला ब्लॅकमेल करतायत. मी सत्तेत तुम्हाला पाहिजे तर मी सत्तेमध्ये मीच राहणार, सत्ता सगळे मीच उपभोगणार आणि माझीच माणसं उपभोगणार, मी तुम्हाला सत्तेतला वाटा देणार नाही. पण हे काळाचं चक्र असतं की नाही, शेवटी हे जे तुम्ही करताना ते काळाचं चक्र फिरत परत तुमच्याकडे येत असतं, तसेच ते मोदींकडे येते. त्यांनी जे 11 वर्षामध्ये सगळ्या लोकशाहीच्या संघटना बर्बाद करून टाकल्या, भारताची अर्थव्यवस्था बिघडवली, बेरोजगार महिलांचा वरील अत्याचार आणि म्हणजे गरिबीच्या लोकांना गरिबीच्या खाईत लोटून दिलेलं आहे, दरिद्र्याने लोटून दिले आणि भारताची जी काय आर्थिक संपत्ती आहे ती फक्त काही मोजक्या उद्योगपतींच्या हातात दिली आहे. हे जे त्यांच्याकडनं तथाकथित जे काही आर्थिक गैरव्यवहार झालेत, राजकीय गैरव्यवहार झाले, हे याचा अस्त म्हणून आता RSSला स्वतःचा माणूस पाहिजे. ते सगळं थांबवून RSSची विचारधारा जी काय आहे, म्हणजे ते RSSची विचारधारा म्हणजे काय आहे, RSSचा कधी समानतेवर विश्वास नव्हता, RSS आपली भारतीय राजघटना कधी मानत नाही हे त्यांनी त्यांच्या याच्यात म्हटलेलं आहे, कृतीतनं पण दाखवून दिलेलं आहे. न्यायव्यवस्था त्यांना नकोच आहे, कळलं की नाही? महिलांना समान वागणूक देण्याचं त्यांच्या शब्दकोशातच नाही आहे. हे सगळं करण्यासाठी RSSचे ही जी काही तथाकथित विचारसरणी आहे त्याच्याशी लॉयल असलेला, एकनिष्ठ असलेला संजय जोशी हीच व्यक्ती त्यांना भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून पाहिजे. त्यासाठी मोदी आणि शहा यांचा अडसर मला वाटतं आता दूर व्हायला धनखड यांच्या राजीनाम्याने सुरुवात झाली आहे असं मला ठामपणे वाटतंय. मित्रांनो, मी जे आता काय बोललो आहे, तुमच्याशी जो काय मी संवाद साधला आहे यातील सर्वच मतं तुम्हाला पटतील असं मी काही मानत नाही, पण तुम्हाला जर मी बोललो त्यामध्ये तुम्हाला तथ्य वाटत असेल, तुम्हाला जर ते आवडलं असेल तर माझ्या या व्हिडिओला नच विसरता लाईक करा. तो माझा जो चॅनल आहे पॉलिटिकल चॅनल Times of Maharashtra subscribe करा. माझा हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करण्याचा प्रयत्न करा. तुमचे मित्र मंडळी, नातेवाईक आणि राजकीय पक्षाचे तुमचे नेते मंडळी ओळखीचे असतील तर त्यांना देखील सबस्क्राईब करा. मला भेटण्यासाठी माझा जो ब्लॉग आहे sadgurukamat.blogspot.com आणि माझा ट्विटर अकाउंट जो आहे एक्स आहे, तिथे मी अनेक प्रतिक्रिया देत असतो, त्याला पण भेट द्या. आणि मी माझं मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे माझं रिसर्च वर्क चालू आहे, पण अशा घटना घडल्या की ते वर्क बाजूला ठेवून नवीन व्हिडिओ करावा लागतो ताज्या विषयावर, तसा मी हा व्हिडिओ केला आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत ते न विसरता बिनधास्तपणे सुसंस्कृत भाषेमध्ये नोंदवायला विसरू नका. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care.